यासाठी चिठ्ठी काढण्याची आवश्यकता भासलेली नाही. याचं कारण की या 32 मधल्या 17 ग्रामपंचायत थेट पद्धतीने रिझर्व्ह महिलांसाठी होत आहेत. साबळेवाडी ही मागच्या वर्षी सर्वसाधारण होती, यावेळी महिला राखीव आहे. कोयाळीतर्फे वाडा मागच्या वेळी अनुसूचित जमाती होती, यावेळी महिला राखीव आहे. वाकी खुर्द, काणेवाडी बुद्रुक, शिरोली, रासे, मेदनकरवाडी व दौंडकरवाडी या ग्रामपंचायती या थेट पद्धतीने महिला राखीव झालेल्या आहेत. त्याचबरोबर शिवे ही ग्रामपंचायत देखील महिला राखीव झालेली आहे. भोसे ही ग्रामपंचायत देखील महिला राखीव झालेली आहे. वरची भांबूरवाडी, कुरकुंडी, चिंचबाईवाडी, काणेवाडीतर्फे चाकण, सातकरस्थळ, जवळके बुद्रुक व वाजवणे या अशा 17 ग्रामपंचायती या महिला राखीव झालेल्या आहेत. यामध्ये आपल्याला थेट पद्धतीने म्हणजे मागच्या वेळी जे रिझर्वेशन होतं ते रोटेशन पद्धतीने मागच्या वेळी जर सर्वसाधारण असेल तर यावेळी आपल्याला आपोआप महिला राखीव असे 17 ग्रामपंचायती मिळाल्यामुळे यामध्ये चिठ्ठी काढण्याची गरज भासलेली नाही. त्यामुळे या ज्या 17 ग्रामपंचायती आहेत या 17 ग्रामपंचायती या थेट पद्धतीने महिला राखीव झालेल्या आहेत आणि उर्वरित ज्या ग्रामपंचायती आहेत 17 वगळता 32 मधून 17 गेले म्हणजे 15 ग्रामपंचायती, या उर्वरित ग्रामपंचायती या नामाप्रत सर्वसाधारण अशा झालेल्या आहेत. माझं राखीव नव्हती, सर्वसाधारण महिला होती, महिला होती.
हो सर.
ऐका, थांबा, तुम्हाला जे आक्षेप घ्यायचे ना तुम्हाला पूर्ण संधी देणार आहे, फक्त माझं कंप्लीट करू द्या. कारण काय होतंय ते आपल्याला रोटेशन ते सगळं चुकलं नाही.